पैठणमध्ये दर्पण दिन उत्साहात साजरा, कर्तृत्ववान पत्रकारांचा गौरव. आपण पाहत आहे Breaking Maharashtra. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आणि दर्पण दिनाचे औचित्य साधून जिल्हा मराठी पत्रकार संघ शाखा पैठण यांच्या वतीने पत्रकार सन्मान व पुरस्कार सोहळा मंगळवारी अत्यंत उत्साहात संपन्न झाला. पंचायत समितीच्या सभागृहात आयोजित या सोहळ्यात तालुक्यातील पत्रकारांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून आमदार विलास भुमरे, पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ विद्याभूषण कावसानकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणात पत्रकारांच्या कार्याचा गौरव केला. समाजाच्या हितासाठी आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी पत्रकारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. निर्भीड, सत्य आणि वस्तुनिष्ठ पत्रकारितेची परंपरा पत्रकारांनी अशीच पुढे चालू ठेवावी, असे आवाहन यावेळी आमदार विलास भुमरे व अन्य मान्यवरांनी केले. या सोहळ्याला सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे, दूध संघाचे नंदलाल काळे, दादा बारे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष स्वदेश पांडे, उमेश तट्टू, पवन लोहिया यांसह विविध प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन तालुकाध्यक्ष गजानन पाटील आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली दादासाहेब गलांडे, मुफीद पठाण, रमेश शेळके, ए राजप्पा, मनोज परदेशी व तुषार नाटकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पैठण तालुका मराठी पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. आपण पाहत आहे Breaking Maharashtra न्यूज.